सो गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to the new vlog. तर आता मस्त सकाळ झाली आहे आणि मी आज थोडंसं रशमध्ये आहे सकाळी, कारण का यांना थोडंसं बाहेर जायचं आहे लवकर आणि मला लवकरात लवकर नाश्ता प्रिपेअर करायचा आहे. सो आता नाश्ता थोडंसं सिम्पलच आहे, कारण का काल थोडंसं हेवी झालं, तर आज सिम्पल. तर आज मी बनवते पोहे. तर परत लवकर पोहे प्रिपेअर करून घेऊ, कारण का यांना पुढे जायला उशीर व्हायला नको म्हणून. चला.
सो इथे नाश्ता करून आम्ही दोघेही जण बाहेर निघालो, कारण का थोडंसं काम होतं बाहेर त्यासाठी. आणि रस्त्यात आम्हाला खूप जास्त असा पाऊस लागला.
भारी आयडिया दिली ना तुम्ही मला. भारी पण वाटतं. सो गाईज, थोडंसं कामानिमित्त आम्ही बाहेर आलो होतो. ठरलं तर होतं की हेच फक्त बाहेर येतील आणि मी थोडंसं खूप रशमध्ये होते सकाळी, जसं तुम्ही पाहिलं तसं, पण इकडचं थोडंसं काम झालंच आहे आमचं.
सो जेवणानिमित्त आम्ही एका हॉटेलमध्ये गेलेलो आणि तिथे एंट्रन्सला तुळशीला इतकं छान सजवलेलं होतं. खूप आषाढीनिमित्त खूप छान दिसत होतं ते डेकोरेशन.
सो आता आम्ही इथं लंचसाठी आलो आहे, कारण का सकाळी फक्त नाश्त्यावरती होतो आणि सकाळपासून आता दुपार झाली आहे, 2-3 वाजत आले. सो आता खूप जास्त भूक लागली आहे. सो म्हटलं कुठेतरी स्टॉप घेऊयात आणि जेवण करूयात प्रॉपर. सो जेवणासाठी इथे आम्ही आलो. सो चला आता थोडंसं लंच एन्जॉय करू आणि मग घरी जाऊ.
सो लंचसाठी आम्ही ऑर्डर केला आहे मस्त गरमागरम वडा रस्सा आणि त्याचबरोबर मागवलं होतं ट्रिपल फ्राईड राईस आणि दोन्ही पण खूप ऑसम होते टेस्टला. फूड आणि सर्व्हिसेस पण खूप छान होते त्यांचे. सो इथे मस्त लंच मी एन्जॉय केला आणि त्यानंतर मी मागवलं होतं व्हर्जिन मोहितो. टेस्ट वाईज छान होतं, पण खूप जास्त गोड होतं, सो त्यामुळे मला एवढं नाही आवडलं. सो वाटेत निघताना आम्हाला परत पाऊस लागला आणि मी हा मोमेंट कॅप्चर केला. पाऊस, वारा आणि त्यात आपला झेंडा इतका छान फडकत होता. ट्रॅव्हल करताना बेस्ट पार्ट म्हणजे चारही साईडने इतकी हिरवळ होती, इतकं निसर्गरम्य वातावरण झालं होतं, खूप छान वाटत होतं. एन्जॉय म्हणजे ट्रॅव्हल करताना पण खूप भारी वाटलं होतं.
सो गाईज, आज ट्रॅव्हल करूनच खूप जास्त थकल्यासारखं वाटतं, कारण का डेली आपलं घरचं काय रुटीन असतं ते तेवढंच, त्यानंतर थोडासा आराम पण असतो. पण आज दिवसभर नुसतं फिरणं चालू आहे, नुसतं फिरणं चालू आहे, त्यामुळे खूप जास्त असं टायर्ड झाल्यासारखं झालं. सो मला आत्ता असं झालं की घरी जाऊन कधी असं एनर्जी ड्रिंक घेते माझी, असं कॉफी घेते, म्हणजे जेणेकरून थोडंसं अजून रिलॅक्स आणि छान वाटेल.
सो त्यानंतर आम्ही आलो थोडंसं तपोवनमध्ये फिरायला आणि इथे पाय ठेवताच एक मुलगा खूप जोरात घसरला आणि मे बी त्याला कमरेला लागलं असावं. पण हा जो काय वेव गोदावरी इतकी छान ओसंडून वाहत होती, इतकं भारी वाटत होतं.
खूप जास्त दिवसापासूनची माझी इच्छा होती की तपोवनला यायचं आहे मला, आणि शेवटी आज झालं की उशीर पण झाला थोडासा येण्यासाठी, पण मग होता टाईम भेटला तर आम्ही इथं तपोवनला आलो. तपोवनच्या खूप साऱ्या गोष्टी ज्या तुम्हाला दाखवायच्या, पण मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही दाखवणार, मी ते थोडंसं डिफरंट पार्ट्समध्ये दाखवेल. कारण
त्यानंतर म्हटलं थोडंसं पुढे जाऊयात, थोडंसं क्लोजली बघूयात. सो इतकं रुद्र अवतार होता गोदावरीचा, बापरे! ते बघता क्षणी इतकं भीती वाटत होती पाण्याकडे जाण्याची. आणि तेवढ्यात इतका जोराचा पाऊस आला की आम्ही परत तिकडनं माघारी आलो.
खूप जोराचा पाऊस आलाय. मी शब्दात नाही सांगू शकत, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो की नाही हे पण माहीत नाही, पण इतकं अप्रतिम म्हणजे सौंदर्य हे बघण्यासारखं आहे. एकदा प्लीज do visit.
So हे आहे तपोवनमधलं सर्व धर्म मंदिर, की ज्यामध्ये सर्व धर्मातले जे काय देवी देवता असेल ते सगळं ह्या मंदिरामध्ये आहे. सो चला मी तुम्हाला क्लोजली जाऊन दाखवते काय आहे तिथे. एंट्री केल्या केल्या भगवान गौतम बुद्ध दिसले, त्यानंतर महावीर स्वामी होते, त्यानंतर थोडंसं पुढे गेले ते जगन्नाथ स्वामी होते आणि असे बरेचसे देवी देवता होते जे की तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघाल पुढे.
त्या ठिकाणी चाललो ज्या ठिकाणी लक्ष्मणजीने शूर्पणखाचं नाक कापलं होतं. इथे सगळे व्हिज्युअल्स दिले की कसं लक्ष्मणजीने शूर्पणखेचं नाक कापलं होतं. मी थोडंसं क्लोज जाऊन दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल.
सो हे जे मंदिर आहे लक्ष्मणजीचं मंदिर आहे. जेव्हा असं व्याख्यायिका आहे की जेव्हा लक्ष्मणजीने शूर्पणखाचं नाक कापलं तेव्हा त्यांनी शेषनागाचा अवतार घेतला.
तपोवनमधल्या रामसृष्टी उद्यानमध्ये जसे ते खूप मोठी अशी रामांची अशी मूर्ती त्यांनी इनॉग्रेशन केले त्यांचं. परिसर मात्र खूप भारी आहे. त्या साईडला गोदावरी आहे.
या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही 70 फुटाची मूर्ती आहे आणि ही महाराष्ट्रातली एकमेव सर्वात मोठी उंचीची रामांची मूर्ती आहे.
आता वेळ झाली आपला व्लॉग एंड करण्याची. I hope so की तुम्ही आपला आजचा व्लॉग खूप जास्त एन्जॉय केला असेल, कारण का मी पर्सनली आजचा दिवस खूप जास्त एन्जॉय केला. हां, थोडासा टायर्ड होता, खूप गोष्टी अनएक्सपेक्टेड होता, पण त्या तशा तशा प्लॅन होत गेल्या आणि ते गोष्ट एक्झिक्यूट होत गेली. सो ते खूप मला छान रेकॉर्ड करता आलं आणि तुमच्यापर्यंत शेअर करता आलं आणि त्याच्यामुळे खूप जास्त आनंद आहे. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की तुम्ही आजचा व्लॉग खूप जास्त एन्जॉय केला असेल. आणि माझा विचार चालू आहे की आपलं सेकंड चॅनल ओपन करावं. त्याचं नाव काय असेल काय नाही ते अजून डिसायडेड नाही आहे, पण मी विचार करते की आपण एक ट्रॅव्हल डायरीज बनवूयात. म्हणजे मी जिथे जिथे जाते व्हिजिट केलं आहे किंवा नाशिकच्या काही गोष्टी आहेत ज्या तुमच्यापर्यंत पोचवायच्या असतील, मला काही नवीन गोष्टी असतील त्या नाशिकबद्दल तुम्हाला माहीत नसतील, तर मी त्या तिथे शेअर करेल. आणि मी जेव्हा ते चॅनल बनवेन तो मी ऑफिशियल तुमच्यासोबत शेअर करणारच आहे आणि त्या चॅनललासुद्धा तुम्ही भरभरून प्रेम द्याल जसं ह्या चॅनलला देताय. सो मी अशी अपेक्षा करते. तर परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.